ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोळसेवाडी पोलीस स्टेशन आयोजित पोलीस रेझिंग सप्ताह 2024 अंतर्गत आयडियल इंग्लिश हायस्कूल, मातोश्री रखमाबाई गायकवाड विद्यालय, द्वारका विद्यालयाचे एकूण 75 विद्यार्थी सहभागी होते. API Mallinath डोके यांनी विद्यार्थ्यांना पोलिसांच्या हत्यारांची माहिती दिली, तसेच पोलीस स्टेशनच्या दैनंदिन कामकाजाची माहिती दिली. संपूर्ण कार्यक्रम वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश सिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. त्यास विद्यार्थ्यांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. समाजात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस नागरिकांची भूमिका किती महत्त्वाची असते. सामान्य नागरिकाला पोलीस ठाण्यात येण्यास भीती वाटू नये. शाळकरी मुले मोठी झाल्यानंतर निर्भयपणे त्यांनी पोलीस ठाण्यात यावे ही अपेक्षा आहे. पोलिसांच्या कामाचे स्वरूप मुलांना समजावे. पिस्तूल भरपूर वजनाचे असते. रायफल दिसताना चांगली दिसते. ती चालवण्यासाठी पोलिसांना कष्ट उचलावे लागतात. याचीही माहिती मुलांना मिळावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. उपस्थित विद्यार्थ्यांना SLR पिस्तूल, NMN कारवाईला 3003 रायफल, हेल्मेट, लाठी लॉकअप याबाबतची माहिती API Mallinath डोके यांनी दिली. कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.